सर, माधवाई भाऊ, राहुल भाऊ, आशिष भाऊ, हे सगळे लोक. आज आपण आम्ही इथं आयटक संघटनेतर्फे चालू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता आलो. एक गोष्ट आशिष भाऊने आत्ताच आपल्याला सांगितली महत्वाची. मागच्या काही काळापासून मी एक गोष्ट पाहून राहिलो की आजकाल आंदोलनं होत नाही, आंदोलनं झाले तरी शेवटपर्यंत जात नाही आणि शेवटपर्यंत गेले तरी त्या आंदोलनातून आपल्या हातात काही निघत नाही. अशी अवस्था असताना तुम्ही इथं आंदोलन करता, हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्यासाठी पहिले एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही त्या आंदोलनाला बसले, आशिष भाऊन दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगितली की तुम्ही ज्यांच्या ज्या लोकांवर विश्वास केला ते लोक काही पॅक होणारे नाही. आंदोलनाचा आत्ताच्या काळातला सर्वात मोठा धोका जर कोणता असेल तर लोक पैसे घेऊन पॅक होतात, तसं काही इथं होणार नाही असा आमचा कितीतरी दिवसापासूनचा विश्वास आहे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट मी इथे सांगतो, मगापासून सर आपल्याला एक गोष्ट सांगून राहिले की वर्ग संघर्ष, वर्ग संघर्ष, वर्ग संघर्ष. तर हा एक कोट करताना एकच सांगतो, तुमच्या आणि तुमच्या नेत्यांच्या समस्या सारख्या आहे का? जो ज्या लोकांच्या समस्या सारख्या तो एक वर्ग, हे समजण्याची गोष्ट आहे. समस्या ज्याच्या सारख्या आहे, मग तुमच्या आणि त्यांच्या समस्या जर सारख्या असेल तर तरच तो तुमच्यासोबत लढेल, तरच तुम्हाला समस्येची जाण असेल. आपण शेतकरी नेते पाहतो, ते शेती करणारेच असले पाहिजे. कामगाराचा नेता हा कामगारासोबत किंवा कामगाराच्या संबंधित असला पाहिजे, हे त्याच्यातली महत्वाची गोष्ट. तुम्ही तो तसा नेता निवडला. आज इथं मुजोराईनं कंपनी काम करत आहे, कंपनी बोलायला यायसाठी तयार नाही असं मला माहिती झालं. दुसरं महत्वाची गोष्ट, असंच एक कंपनी आजपासून दीडशे वर्षा पहिले आली होती. त्या कंपनीचं नाव होतं ईस्ट इंडिया कंपनी. ही कंपनी बी याच सारखी मुजोराईची होती. याच पद्धतीनं एखाद्या ठिकाणी जाऊन अन्याय करणं, अत्याचार करणं, शोषण करणं आणि आर्थिक लूट करणं, ज्या पद्धतीनं ही कंपनी करत आहे तशीच आर्थिक लूट ईस्ट इंडिया कंपनी करत होती. या कंपनीतनं त्या कंपनीत आजकालचा फरक राहिला नाही. म्हणून आपली एकजूट महत्वाची आहे. चे गेवेराचं एक वाक्य आहे, ते वाक्य सांगतो, मैंने ऐसे भी लोगों को कब्रिस्तान में देखा है जिन्होंने कुछ ना किया क्योंकि वो डर रहे थे. मैंने इन लो क्या था वाक्य, मैंने उन लोगों को कब्रिस्तान में देखा है जो लोगों ने जिंदगी भर डरने के डर से कुछ नहीं किया, वो भी कब्रिस्तान में थे. म्हणजे ते आयुष्यभर भेत राहिले, आयुष्यभर त्यानं काहीच केलं नाही, काहून तर आपण मरून जाऊ, पण त्याच्याही त्याची कबर त्याच्याच बाजूला होती ज्यांनी लढणारे लोक होते. हे समजण्याची गरज आहे. म्हणून लढलं पाहिजे, लढल्याने भेटते. शेवट फक्त एकच सांगतो, एक नारा देऊ आपण, तो नारा इथून कंपनीपर्यंत गेला पाहिजे आणि आपल्या आवाजानं ह्या कंपनीच्या खुर्च्या आणि मशिनरी हलल्या पाहिजे. माझ्यासोबत फक्त म्हणा, मी म्हणा साथी लढेंगे, तुम्ही म्हणा साथी जीतेंगे. आवाज दो, हम एक है. साथी लढेंगे, अरे साथी लढेंगे, अरे आवाज दो, साथी आवाज दो. इन्कलाब जिंदाबाद.